तर नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की रात्रीचे वाजले साडेबारा आणि मी दोन्ही घरामध्ये यांना शोधले की आतल्या पण घरात नाही आणि बाहेरच्या पण घरात नाही. ही माणूस एवढा रात्रीचं गेलंय कुठं? तर मला खूप डाऊट यायला लागलाय. तर म्हटलं चला व्हिडिओ काढूयात, बघते आता कुठं गेलेत म्हणून. बघते बाहेरच जाऊन कुठं गेलेत.
तसंच करायचं आपल्याला. जा पूजा. ए जावा ऋतू.
अ काय करते इथं?
अहो थांबा की, दुसऱ्यापैकी बर्थडेच्या शुभेच्छा द्यायला लागेल तुम्हाला.
हा माणूस सांगत बिंगत का नाही सांगत?
बर्थडेच्या शुभेच्छा द्यायला लागलो. अगं बर्थडे शुभेच्छा द्यायला लागलो.
हा बर्थडेची शुभेच्छा द्यायला लागले.
हा, हे घे चाकू मारायसाठी.
हा, द्या.
हम्म, ए जाओ बाहेर.
ए लागा मी लागा तुमची भांडण मिटवली, तुम्ही माझी भांडण वाढवली.
पण तुम्हाला सांगता बिंगते
प्रसाद बाहेर जाओ. ए जा बाहेर, बाहेर जाओ. ए आपी जा बाहेर.
तुम्हाला सांगता बिंगता येते का नाही येत?
हा पूजा दरवाजा वाजव.
ती टॉर्च बंद करा.
येतं ही बरी आपली
प्रसाद तू इकडून आता सारखं हे काय मी झोपतो.
काय झोपू बिपू नका, माहिती जागेत तुम्ही उठा. काय यांचं आज
अहो नाही, पूजा
बर्थडे.
बर्थडे काय आज?
पूजा सरप्राईज दिले हो.
असं सरप्राईज
आता मी काय करतो म्हणतो ऐका की
लय मोठं सरप्राईज आहे.
सरप्राईज असं असते.
ऋतू, तुम्ही सगळे बाहेर नाही या काय, मग मी प्लॅनिंग काय
हा हा.
अरे तू एक साईडला तू उभा राहा, एक साईडला कोणाला तर उभा कर
करतो.
अगं ती केक लागला पगळायला.
आणि फट.
हा म्हणून तर म्हणतोय जावं लवकर.
अयो केक बघू दे, केक बघू दे.
प्रसाद करी लाग गेम तसली.
काय लिहिलंय? नवरोबा
ए पूजा जा. आब्यानं आणले मला तर आब्यावर डाऊट यायला लागला आता.
का?
आब्यानं केक आणलाय म्हणते ही नवरोबा लिहिलंय त्याच्यावर.
चला आता मग आम्ही जातो काय.
अयो
हा बाहेर रे जावा बाहेर सगळे.
तुम्ही आत्ता केक कापणार आहे वय?
पूजा आता हा
ऐ, ऐक की गेली म्हणजे ख- घरात जाऊन झोप.
काय अरे
हा बाहेर जाऊन थांबा, आलो मी.
ओय झोपते ती, उठा चला.
अजून डबल नाही.
अगं नाही तर अगं मजा मजा करू की. अगं पूजा तुम्ही मला
नाही नाही माझ्या म्हणजे ओ साडेबारा झाले, बाराला केक कट करायचा होता.
जाऊ दे आता काय
आणि
अहो कधी कापताय
पूजा.
तुला कसं काय लक्षात आलं नाही ग?
केक? आणि तुम्हाला सांगून येता येत नव्हतं का हो
अगं मी लिहिला प्रसाद दिला लागा
काय
चाललोय म्हणून केक कापायला?
आला का तुला
चला.
बाहेर ना,
लक्षात असायला पाहिजे
अगं लय
बाहेर जायचंय,
होतं विनूबाईचा बर्थडे म्हणून.
भारी होईल, मी सांगतो तसं करा.
व्हायला तुला अगं
हम्म.
बाहेर जायचंय का?
मी चांगलं ओरडत होती, मी चांगलं ओरडत होती.
प्रसाद मी सांगतो तसं करा. मग आपण ते म्हणाल तसं होतं बाहेरचं ते अं,
मी म्हणलेलं तुम्ही दरवाजा, मी ह्यांना म्हणणार बाहेर कोण तर आले, ह्यांना बाहेर पाठवणार, एक जणाने इकडून एक जण व्हिडिओ आणि एक जण व्हिडिओ काढला.
हम्म तसं आपलं हिचं मन राखण्यासाठी कर चालू. हा
बघू, मला पण सांगा जरा प्लॅनिंग काय.
प्लॅनिंग काय माहिती का, कोण तर दरवाजा वाजवायचं, मी ह्यांना म्हणणार आहो दरवाजाचा आवाज येतोय.
माझा बर्थडे माझा झाल्याशिवाय मी नाही चालू करत. आण तू इकडे, तू ये आता इकडं इकडं मोबाईल मी काढतो तुझा व्हिडिओ. बोल आता तुला काय बोलायचं ते.
जरा मी मेकअप करून येते दोन मिनिटं.
आग चाकू.
फेअर लवली मला पण आणा, मला पण लावायची.
अगं थांब,
मेकअप बिकअप मी पण करतो छान छान.
अगं थांब की, कुठं चालली?
पोरगी झोपली, पोरी पशी चालले, तुम्हाला काय नाही उठला ती
अरे आभी नाही का उठला?
अगं नाही
मग हे
म्हटला की मी झोपले म्हणून सांग.
हे कसं उभं फोडायचं?
अरे तू तू इकडे ये.
आणा फुडते,
नको परत फोडायचं.
ए घरात नाही बाहेर फोडायचं, मी बाहेर येतो थांबा.
अगं आता नको करू.
फुडू द्या की, अहो फुडू द्या.
नको.
अगं रे तू बर्थडे बॉयला विश तर करा ग. मी एवढ्या लांब ना आली खरं तू चला पहिल्यांदा विश कर.
अरे केक तर कापू द्या. हा, बरं ठीक आहे. हॅपी बर्थडे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मला आता केकच खाता येत
Thank you.
पण आता आम्हाला केक खाता येत नाही की अहो.
काय
हा
का ग?
रविवार
रविवार
संपला की रे?
चालू झाला रविवार.
मग तुमच्यासाठी कुठं आला माझा बर्थडे आहे.
संपला, कुठं संपला?
चालू चालू झालं.
आता तर चालू झाला रविवार.
हे मला
आपण माझा वाढदिवस आहे, तुमचं कुठं आहे?
होयला केकच आता जाऊ द्या, जातो
अगं बाई,
बुडूक
आम्ही आम्ही आमचं.
ना ना
तुम्ही काय थांबणार आहे का येणार आहे? अर्धा तुमचंच घर आहे.
अगं रितू, तुला माहिती आहे का विषय काय झाला?
हा मी कट करू का?
लय ए नको, एवढं लवकर कट करत असते ती काय?
माझाच बर्थडे का? हे बरं चला की लय वेळ व्हायला लागलाय,
हा चला. हा
ए लागा, ए उठकी लागा, काय
साडेबारा झाले, चला की उठा की.
जावा की मागासारखं घेऊन आग केक बाहेर बाहेरच करू वाढदिवस, घरात नको.
झोपला पसरला लागा, अरे आडा पसरला पसरला लागा,
तुम्हाला झोपायला काय चालतो?
अहो इथं झोपून दिलं नाही मला.
आणि तुम्ही झोपायला नाटक करायला पाहिजे ना, तुमचा बर्थडे म्हटल्यानंतर ना आम्ही सरप्राईज करायला आलो असतो की.
मी म्हणलं की आता तुम्ही सगळे हा मग सरप्राईज करा अजून एकदा की नाटक.
हे असं खोटं खोटं नाही जमत आम्हाला.
मग आता तर म्हणलं नाटक करा.
नाही नाही, मग आता झोपायचं होतं तुम्ही मगाशी,
ए बरं ऐका, ए उठा,
आ- आता झोपतो आता.
ए उचल
तुम्हाला कळलं नाही का झोपवायचं?
चला.
बाहेर करायचं ना,
आता चडीवर आहे मी, लाच की जरा.
बरं मुडाय चडी नाही ते.
तुम्हाला लाज वाटत आहे की जरा पॅन्टी बिंटी घालता येत नाही?
पॅन्ट मी मागा ऐकली एक होती ती.
अर्ध्या
ए, या बाहेर.
लाज वाटायला पाहिजे. उठला का तुला का?
अपर्णा व्हिडिओ काढती, अं, तू एकीकडनं ती फोड, प्रसाद एकीकडनं फोडते.
चला मित्रांनो, असा विषय
तुम्ही कुठून फोडता?
मी ह्यांना बाहेर येऊन फोडलेलं
झालाय. आता पूजाला नाराज करायचं नाही, तर वाढदिवसाच्या मस्तपैकी तयारी केलेली आहे. केक बेक आणलाय. सॉरी पूजा, मी झोपला नसल्याबद्दल आहे. सॉरी, मी झोपलो नसल्याबद्दल.
रितू कुठे गेली? आहे माझी बायको
हरवली.
हा हाय, बायको पोरीला बघायला गेली ती.
आहे का? अहो, किती लागा, खरंच अवघड झालं.
कोणाच्या
कोणाच्या म्हणजे?
आम आमच्याच पोरीला बघायला गेली.
मोबाईल इकडे कर.
चला
अरे मग आता चालू कर गेला का?
हा Happy birthday, happy birthday.
Thank you. अरे मा अरे तुझा काढ की.
तुझं तुझं लिमिट संपलंय रे, तुझं लय मोठा लय मोठा झालाय मोबाईल
मधनच
चला
तुझा.
म्हणायचं हॅपी बर्थडे म्हणून सरप्राईज.
मित्रांनो,
हा
मी हे कुठं ठेवलं?
तर मित्रांनो चला आता आपल्या विनायक दादाचा बर्थडे सेलिब्रेट करूया. विनायक दादा नाराज झाला दिसते इकडे.
हे तुमच्या नवऱ्याने गेल्यावर आमच्या नरड्यावर मारलेलं.
आता पण तीच होणार आहे विषय.
अरे दे की तिच्या पैसे कुठे गेलं हे मोबाईल दे.
तर मित्रांनो ती मोबाईल जरी मोबाईल फार हे
पण हे
इकडे माझा मोबाईल.
तिला ब्लॉगसाठी कितीही चाललंय बघ की.
फोडतात कसं? अहो हे फोडतात कसं महत्वाचं मला सांगा.
ए, थांब, आताच फोडू नको.
खालचं खालचं फिरवायचं का?
तुला सांगतो, इथे निशान दिसतंय बघ, निशान निशान निशानकडे फिरवायचं असतं.
कुठलं?
आता नको फिरवू बरं का.
बघू बरं फोडून.
ए तोंडावर हानशील बिनशील,
अरे
तर मित्रांनो माझा बर्थडे होता, पूजाचा पचका झालेला आहे, सगळ्यांचा पचका
आधी मी त्याच्यावर पिक्चर केलाय.
बर्थडे होता म्हणजे
गपला का तू पचका करतोय लागा, लय लागा
होता म्हणजे हाय पचका झाला
हायच की.
याडाय नुसतं काय.
बघा. इकडे कॅमेरा धरून बसलाय. लागा भाऊजीचा बर्थडे आहे लागा, तू काय दांडकं घेऊन फिरायला लागलाय?
भाऊजीच्या तोंडावर मारायचं की आता.
दांडका नाही, सेलिब्रेशनच आहे.
कसं उडवायचं ते?
असंच कसं तरी उडवायचं.
ए नको, ए उडू नको बरं का, पाच मिनिट थांब जरा.
प्रसादच्या तोंडा उडून दाखवायचं.
नाही तुमचा बर्थडे
रितू रितू नाही बरं का.
आहे काय
नाही, झोप आली आईला.
काय अरे
ए अगं ये की लवकर केक घेऊन.
ते काय कॅन्डल कुठं गेली ठेवलं?
तुझं काय
झोप आली.
कॅन्डल विसरली का तू?
हा
लगा अवघड झालं लगा.
पूजा काय झालं? नाराज झाली माझ्यावर?
कॅन्डल
पूजा नाराज नाही झाली, कॅन्डल विसरली पूजा काय.
अरे राव दे, लाव देवा अगरबत्ती लाव.
रितू तू जपली होती ना,
ए नाही
झोपले होते मग.
काय उपयोग आहे?
मग तू उठली कस काय एकदम अचानक मध्ये?
कुठे गेले म्हंटल बघा. मग म्हंटल आतल्या घरात
कशाने बघ
तुला तुला काय वाटलं मी फोनवर बोलत बसलोय?
गेले. मला तेच वाटलं होतं म्हणून तर आबीचा मोबाईल घेऊन आलते.
होय, मग मला एक फोन केला असता झाला असता अगं तू.
हम्म तुमचा मोबाईल पण नव्हता. हा म्हणजे सावधान झाले असते का? फोन लगेच कट केला असता नंबर ब्लॉक.
आत्या बघ की अगं माझ्यावर अजून शक घ्यायला लागली.
काय अगं चालू झालं का तुझं?
शेक घेण्यासारखं काम कशाला करतोय मग?
कळलं का बघा.
हा
काय केलं रे?
कोणाचं काय
हा
अगं तुला काय माहित नाही, फोनवर गेले होते दुसऱ्या बाई संग बोलतोय.
बघा.
काय पण बोलू नको.
त्याला एक पोरगी पण आहे त्या बायला.
होय होय अगो बाय,
अ
खरंच मग
ही काय इथं ही बायको
अगं तूच आहे, दुसरं कोण आहे?
ती म्हणजे तू
मला नाही, तुम्ही कोणा
अं, आकार राहिली.
मग तुम्हाला पोरगी नाही?
पोरगी तुलाच आहे ना,
बाईला बोलताय बाईला होईला लोक
तुलाच पोरगी आहे ग.
ए रे तू माणसं झोपली ती, इडी बिडी करू नका रे बाबा.
लोकांना वाटावं भांडण चालेल रात्री.
पूजानं माझ्या माझ्या बायकोनं केक बी घालून ठेवला.
तर मित्रांनो
अयो
चला मित्रांनो, हे धर का असं अपर्णा दिदी धरून ना जरा गं हा मोबाईल.
ए, खुर्ची आणू का बाहेर? पूजा, खुर्ची आणू का?
अपर्णा दीदी.
तर मित्रांनो इथं बघू शकता हॅपी बर्थडेचा केक.
ए आणि ग हातात धरतो मी असा गाडीवर माया ठेवते.
हॅपी बर्थडे काय लिहिलंय बघू. अरे थांब की, हॅपी बर्थडे मला बघू दे, बघू दे की.
नवरोबा लिहिलंय बघ, नवरोबा.
ओय का बंद केलं?
कुणी आणलाय केक?
बंद झालं, बंद झालं.
बायकोनं आणलाय माया,
पूजा बघ,
कोणाच्या?
बायकोनं माझ्या.
बंद झालं.
एकुलती एक बायको आहे मला.
नाही बंद चालू आहे.
ए धर.
पडते
तर चला मित्रांनो, बर्थडे बॉयला अजून एकदा शुभेच्छा देऊया आपल्या ब्लॉगमध्ये. विनू भैया,
हम्म
आपण ना
हा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ए thank you रे मित्रा.
सगळ्यात आधी शुभेच्छा तुला कोणी दिल्या सांग बरं एकदा.
बायकोन दिल्यात माझ्या.
ए खोटं बोलू नको.
हा सॉरी, मी मेहुण्याने दिल्यात माझ्या.
चाकू आणला.
हा
मेहुण्याने शुभेच्छा दिल्या त्या मागाच्या ब्लॉग मध्ये चुकून मी म्हणलो बरं का मी याला बायको, पण माघारी घेतलं मी मेहुणा आहे ती माझा.
हम्म.
काय नाही,
तर दे- पेटव
ए थांब थांब गेला का?
चांगला आता घरवाला होताय.
पेटव घे.
आता मी ही करतो बरं. ए रे तू चला, आता आपल्याला फटाकड्या फोडायच्या ती.
काय? हा
तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आता आम्ही फटाकड्या पण फोडणार आहे.
धरा
थांब घे,
लावू का नको?
ये बाय, ये तोंड उडते.
लाव.
आता इथं का असं जरा एक मिनिट, मला फटाकडे त्या तोंडावर फोडायची.
हे नको त्यात हे असतं रे.
नको नको,
हे नाही फोडत नाही फोडत लागा.
ए एक जण इकडं व्हा, एक जण तिकडं व्हा, दोघं एकाच साईडला जाऊया.
इथं थांब, मी इकडे इथं थांब, इथंच थांब. आता मी गोरा दिसतोय ना?
दिसतोय.
मग आता happy happy
अहो ही पकडा की.
Happy
Happy
birthday to you,
birthday to
birthday to
happy birthday
you.
birthday to you, happy
अरे थोडं अहो नाही फुटणार.
birthday to you Vinayak,
birthday to you Vinayak, happy birthday to you.
happy birthday झाला, हॅपी बर्थडे झाला बाबा. मी कोणी
लगा केक वर पडला असतं लगा ही.
फुका ना की.
मी वाकलो ह्याच्यावर म्हणून तर वाचलंय.
हा
हॅपी बर्थडे टू you.
जाव आता घरी, झालाय वाढदिवस माझा. हे ठेव,
ऐ, केक
यार केक दे का?
उद्या करू.
थांब
खायचंय काय?
उद्या
बघू जरा,
माझा आहे केक.
थोडा दे गेला खायला.
बघू जरा. ओ चला की, चला
ओए बर्थडे माझा आणि केक तुमचा. आणि इकडे घर
ऐ, ती केक तर कट
काय रे बाबा, जाऊ जाऊ दे बाबा, आम्हाला कोण दे नाही खायला.
बसा नाही लुटरे आ गए हे तुम्ही या इकडं.
जाऊ दे, आता आम्ही बघत बसतो इकडं.
पकडाई तुमचं तुमचं मटेरियल.
केक कोणी मीच कापायचं.
आय हाव म्हटले
अरे देवा, केक कोणी कापला ती बघ.
कोणी कापला?
Happy birthday.
अवघड आहे रे देवा माणसाचं.
काय रे बाबा, खरंच अवघड आहे.
असू द्या,
नको आता मला
तर मित्रांनो, विनायक दादा
आणि चांगलं खाऊ.
हे जरा सगळ्यांनी चारा मला थोडं थोडं.
वाढदिवसाच्या गपागप शुभेच्छा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. टाटा बाय बाय.
हम्म मी आला पण घ्या व्हिडिओ मध्ये, मी पण आहे.
हा हे पण आहे बरं का.
केक बिक चारून झालेलं आहे माणसाला. आता केक उरलेला आपण घेऊन जाऊयात.
तर पूजाचा पचका झालाय, तर असू द्या, काय झाला काय झाला, पुढच्या बड्डेला
काय
तर मित्रांनो
तुझ्या बड्डेला आपण त्याचा पचका करू. काय
मी आता बर्थडेच करणार नाही, कॅन्सल.
अं,
बघायला गेली रे बाबा बायको तुझी.
कॅन्सल.
येऊ. तर टाटा बाय बाय मित्रांनो.
आता नाही, आता पुढच्या वर्षीच करायचा.
तर मित्रांनो बर्थडे.